Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जळगाव मार्गावर चांदवडच्या हरनुलजवळ हिट अँड रनची घटना घडली असून अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झाले. स्कॉर्पिओ पलटी होऊन अपघातात वाहनचालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाला असून 3 कर्मचारी गंभीर जखमी झालेत. त्यात लासलगावच्या 2 पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाने पथकाने घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग केला. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियांच्या गाडीने राज्य उत्पादन शुल्कच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन अपघात घटनेची माहिती मिळाल्यानंतर नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.